मी आता बारामतीतल्या गोजोबावी या गावात आहे आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्हाला हे जे घर दिसतंय, इथून पन्नास मीटर अंतरावर आज सकाळी अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला, ज्यामध्ये अजित पवारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विमानाचा अपघात पाहिल्यानंतर जे काही नागरिक त्या ठिकाणी मदतीसाठी जावले त्यापैकीच एक या महिला आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात, नेमकं काय घडलं होतं आणि त्यांनी नेमकं काय पाहिलं हे आपण त्यांना विचारूयात. किती वाजता नेमका अपघात झाला आणि तुम्ही काय पाहिलं?
पावणे नऊ वाजता झालेलं. मी निकिता टोळे, गोजूबावी गाव. पावणे नऊला हे झालेलं. आम्ही बाहेरच होतो, म्हणजे गुरांना चारा वगैरे देत होतो. ते झाल्यानंतर मी इथे उभा होती गोट्यापाशी आणि पहिल्यांदा आले एरोप्लेन आणि ते पहिल्यांदा पाहिलं असं पुढपर्यंत गेलतो, असं म्हणजे चांगलं त्यांनी उड्डाण केलं, चांगलं चाललेलं. पण ते रिटर्न नंतर न माघारी माघारी गेलं आणि जाताना मग ते गावाकडं रिटर्न फिरून गेलं. त्यांना लँडिंग करायचं होतं, पाठीमागं धावपट्टी तिथं लँडिंग करतात. मग जरा असं वरून जायचं थोडंसं, ते जरा खालूनच आलं. मी जरा त्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे का काही देव जाणं माहित नव्हता, पण जरा असं ते व्हायरल होत होतं आणि असं खालून खूप चाललेलं वायबल हा, आणि असं खूप खालून चाललेलं.
व्हायबल होत होता.
खालून जाताना असं म्हणजे मी प्रत्यक्षात लाईव्ह असं पाहिलं की ते असं अचानक आलं असं तिथं असं म्हणजे धावपट्टी त्याला असं क्रॅश झालं.
ओके. तेव्हा तेव्हा तुम्ही तेव्हा तुम्ही कुठं उभ्या होता?
ठीक आहे, इथं समोर उभे होते असं म्हणजे समोर असं दिसलेलं.
बर, ओके. तेव्हा घरातली तुमची पहाटेची कामं सुरू होती सकाळची?
सकाळ, हा सकाळ म्हणजे पावणे नऊ चाललेले आवरायचंच आमचं.
हा.
आणि मग ते चाल चाललेलं आवरायचं. मग त्यात आल्यानंतर ते असं धडकलं पट्टीला, क्रॅश झालं बरोबरच असं एका सेकंदात असं मोठा स्फोट झाला. स्फोट झाला असे सगळे पार्ट सगळे उडून पडले आजूबाजूला, आमच्या घराच्या पाठीमागे एवढ्या एवढ्या परिसरात खूप मोठा स्फोट झाला. मी खूप घाबरलेलो, म्हणजे काय करावं काय आम्हाला सुचत नव्हते. आणि ती घटना म्हणजे एवढी ही होती ना धक्कादायक, हे म्हणजे आम्हा आम्हाला सुद्धा खूप ह्याची भीती होती. पण तरी पण म्हणजे आम्ही त्यातून थोडा म्हणजे म्हणजे प्रयत्न करत होतो की म्हणजे कमी झाल्यानंतर गेलो तिथून. मग अग्निशामक हे आले, त्यांनी विझवलं. त्यांची सभा होती दादांची, ते सभेनंतर त्यांचे ते सभा म्हणजे त्यांच्या अगोदर सगळी तयारी असते. मग त्यांचे ते सिक्युरिटी ते सगळे आलेले, पी ए पोलीस. मग ते आले लगेच पाच ते दहा मिनिटातच आले. पण ते तरी काय करू शकणार ना, एवढी मोठी आग. मग त्या आगीनंतरच स्फोट झाला असता, ते आतमध्येच त्यांचं म्हणजे डेड बॉडी झालेली आणि दरवाजा
तुम्ही बघितलं इथं प्रत्यक्ष अजित पवारांना बघितलं तुम्ही?
हा डेड बॉडी पाहिलेली त्यांची.
ओके,
पाणी घेऊन गेलतो आम्ही बादलीने मदत करण्यासाठी.
बर,
म्हणलं तेवढीच कोण असले, आम्हाला माहिती नव्हते दादा होते.
ओके
म्हणलं तेवढीच कोणी असेल मदत झाली असतील चांगले तर आपण मदत करू त्यांना, म्हणजे असे सेजा जवळ आहे म्हणून गेलतो.
ओके.
ते मग गेलो आम्ही, तर मग बादल्या घेऊन पाणी, आता एवढे विमान तर विझवता येत नाही, पण ते जर साईडला उडून पडले नंतर ना, ते असं पाणी वगैरे टाकलं. मग ते अशी पाहिले आम्ही समोरून बॉडी, पण ते असं चेहरा ना दिसत नाही, म्हणजे असं विद्रूप झालेला, दिसतच नव्हता असा.
ओके, मग तुम्ही कसं ओळखलं की हे अजितदादा आहेत, कसं ओळखलं?
आम्ही नाही पाहिलं, त्यांचे ते पी एस आणि ते त्यांचे बॉडीगार्ड वगैरे होते वाटतं. मग त्यांनी ते वॉच गॉगल ते पाहिलं.
बरं,
आम्ही असे म्हणजे निम्मीच अशी म्हणजे पूर्ण जळालेली, अशी पांढरी शुभ्र फुगलेली अशी बॉडी होती अशी, म्हणजे आगीतून कसे ते असे फुगल्यावरती असं फुटतं तसं ते म्हणजे ते झालेलं असं फुगलेली बॉडी ते पाहिली आम्ही.
ओके, बरं बरं, हो हो हो,
आणि नंतर ना मग ते म्हणले कापड की वगैरे काहीतरी आणा गुंडाळण्यासाठी. मग आम्ही कापड नवीन ब्लँकेट वगैरे नेली. ॲम्ब्युलन्स आले, त्यांना ते गुंडळलं आणि नेलं. ते नेल्यानंतर आमच्या लक्षात आलं, म्हणजे तिथं बोलत होते की हे दादा होते, दादा होते. तर खूपच मला धक्का बसला.
ओके
आणि हा ते सहा जण होते, त्यातले ते दादा नेले पहिल्यांदा. पण ते ना म्हणजे असं त्यांचे असे काहीच नव्हतं, दुगदुगी नव्हती किंवा बोलण्यासारखे असे काहीच नाही.
ओके ओके. एकूण किती जण किती जण होते तुम्ही बघितलं, किती लोक त्या ठिकाणी पडले होते असं?
सहा सहा होते.
ओके,
हा सहा होते. त्यातून दादा आणि कोण होते दुसरे एक असे खळ म्हणजे दुसरा रोड आहे तिथून खालून काढले जवळून.
हम्म हम्म.
आणि नंतर नऊ चार आहे ना ते पट्टीवरून नेले त्यांना, ॲम्ब्युलन्स आले.
ओके. विमाना विमानाची आग, जो काही स्फोट झाला त्यानंतर आग किती वेळ होती, तुम्ही किती वेळानंतर त्या ठिकाणी पोहोचलाय?
म्हणजे दहा पंधरा म्हणजे आम्ही म्हणजे असं पाहिलं लांबूनच, पण ते चांगली दहा पंधरा मिनिटं तरी आग होती, जळत होती. आणि ते स्फोट पहिल्यांदा फर्स्ट टाइम झालं जोरात. आणि नंतर त्याच्यानंतर दोन चार वेळा असे छोटे छोटे बार झाले त्यात.
हम्म. बरं
म्हणजे अशी जवळ जायची पण भीती होती, म्हणजे असं कोण तिथं जाऊ शकत नव्हतं त्या जागेत, तुम्ही असला तरी जाऊ शकत नव्हतं तिथं, म्हणजे असली अवस्था झालेली.
बरं, हं.
मग जरा कमी कमी होत आल्यानंतर होती आग, कमी झाल्यानंतर गेलो आम्ही मग.
ओके,
हा मग ते पाणी वगैरे नेलं बादलीने. मग आमच्या बादलीने काय होणार होतं थोडेच, पण ते मदत करण्यासाठी गेलो आम्ही.
हम्म, काय झालं?
आणि ते मग दादा म्हणजे होते, ते बॉडी पाहिली, ते खूप वाईट झालं.
ओके, तर आपण पाहू शकता बारामतीत जे विमानतळ आहे, विमानतळाहून एक किलोमीटर अंतरावर खरं तर ही दुर्घटना घडली आणि हे गोजेबावी गाव आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे तिथून पन्नास मीटर पाठीमागे अजित पवारांचं विमान आज पहाटे कोसळलं. आज सकाळी आठ वाजून दहा मिनिटाला मुंबई विमानतळावरून त्यांचं हे विमान या बारामतीच्या दिशेनं त्या विमानानं उड्डाण केलं होतं. खरं तर जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे, त्यामुळे प्रचाराचं नियोजन होतं आणि त्यासाठी अजित पवार आज बारामतीत येणार होते. आठ वाजून पन्नास मिनिटाला त्यांचं विमान बारामती विमानतळावर उतरणार होतं. मात्र विमान उतरण्याच्या काही मिनिटं आधीच ही दुर्घटना घडली आणि ज्यामध्ये अजित पवारांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बारामतीहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.